नमस्कार, मी राहुल, तुम्हा सर्वांचं Marathi Farmer या यूट्यूब चॅनल सर्वांचं स्वागत आहे. लाडक्या बहिणींसाठी एक अत्यंत महत्त्वाची सूचना द्यायची आहे, कारण लाडक्या बहिणींना प्रश्न पडला असेल की नोव्हेंबर महिन्याचा जो 1500 रुपयाचा जो हप्ता आहे तो अजून पण जमा झालेला नाही आहे. याचं कारण लाडक्या बहिणींनो, कारण त्याचा अजून GR आलेला नाही, कारण सध्या चालू असलेल्या निवडणुका याच्यामुळे जी आचारसंहिता लागू आहे त्यामुळे GR येत नाही आहे. त्यामुळे तुम्हाला आता नोव्हेंबर आणि डिसेंबर या दोन्हीचा मिळून एकत्र हप्ता हा 3000 रुपये तुम्हाला जानेवारीच्या महिन्यामध्ये भेटू शकतो. याचा अजून पण GR आलेला नाही किंवा कुठलीही माहिती नाही. त्यामुळे लाडक्या बहिणींनो घाबरून जाण्याचं कारण नाही, कारण तुम्हाला वाटत असेल की कदाचित हा हप्ता आपले बंद झालेत, पण तसं काही नाही आहे. सध्या आचारसंहिता चालू असल्यामुळे हा तुमचा हप्ता आलेला नाही आहे. त्यामुळे तुम्हाला येणारा हप्ता नोव्हेंबर आणि डिसेंबरचा एकत्र येऊ शकतो. ही माहिती आपल्या लाडक्या